अल्पवयीन मुलांना वाहन दिल्यास आता खैर नाही. गडचिरोली पोलिसांची मोठी कारवाई. अल्पवयीन मुलांना दुचाकी वाहन वापरण्यासाठी देणाऱ्या चोवीस पालकांवर गडचिरोली पोलिसांकडून गुन्हे दाखल. गडचिरोली शहरात पाच विविध ठिकाणी राबवण्यात आलेल्या नाकाबंदी दरम्यान करण्यात आली कारवाई. गडचिरोली शहरातील वाढत्या वाहतुकीच्या वर्दळीमुळे गेल्या काही काळात शहरातील अपघातांच्या संख्येमध्ये वाढ झाल्याचं दिसून येते. तसेच शहरात अल्पवयीन मुलं देखील विनापरवाना दुचाकी चालवत असल्याचं दिसून येते आणि याच पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक गडचिरोली श्री निलोत्पल यांनी शहरातील वाहतूक शिस्तबद्ध पद्धतीनं होऊन अपघातांचं प्रमाण कमी करण्यासाठी बेजबाबदार वाहन चालकांवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. आणि या अनुषंगाने दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी अल्पवयीन मुलांना दुचाकी वाहन वापरण्यासाठी देणाऱ्या चौदा पालकांवर तसेच दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी दहा पालकांवर अशा एकूण चोवीस पालकांवर पोलीस स्टेशन गडचिरोली येथे गुन्हे दाखल करण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असं की दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस आणि तीन सात दोन हजार पंचवीस रोजी गडचिरोली पोलिसांमार्फत शहरातील पाच ठिकाणी विविध ठिकाणी नाकाबंदी मोहीम राबवण्यात येऊन वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनचालकांवर कायदेशीर कारवाई करण्यात आली. या दरम्यान करण्यात आलेल्या तपासणीदरम्यान काही अल्पवयीन मुलं वाहन चालवताना मिळून आली. या सगळ्यांकडे कुठल्याही प्रकारचं वाहन परवाना नसताना देखील त्यांच्या पालकांनी आपल्या अल्पवयीन मुलांना दुचाकी वाहन पा वापरण्यासाठी दिल्याने मोटर वाहन सुधारणा अधिनियम दोन हजार एकोणीस कलम एकशे नव्याण्णव ए अन्वये सदर चोवीस पालकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले असून वाहने जप्त करण्यात आलेली आहेत. मोटर वाहन सुधारणा अधिनियम दोन हजार एकोणीस कलम एकशे नव्याण्णव ए अन्वये अल्पवयीन व्यक्तीने वाहतूक कायद्याचे उल्लंघन केल्यास त्याच्या पालकांना जबाबदार धरण्यात येते. सदर कलमानुसार अल्पवयीन बालकाकडून मोटर वाहन अधिनियमातील तरतुदीनुसार गुन्हा घडल्यास अशा वाहनाच्या मालकास तीन वर्षांपर्यंत कारावास किंवा पंचवीस हजार रुपये दंड किंवा दोन्ही अशा कडक शिक्षेची तरतूद आहे. तसेच अशा अल्पवयीन बालकावर बालन्याय अधिनियम दोन हजार पंधरानुसार बालन्याय मंडळासमोर खटलासुद्धा चालवला जाऊ शकतो. या मोहिमेच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक गडचिरोली श्री निलोत्पल यांनी सांगितलं की सदर मोहिमेचा उद्देश शहरातील अपघातांचे प्रमाण कमी करणे हा असून पालकमंत्री देखील जबाबदारीने वागून आपल्या मुलांना रस्ते वाहतुकीविषयी सर्व नियमांची माहिती करून द्यावी. तसेच पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांनी पुढे ही मोहीम अधिक तीव्र करण्याचे संकेत दिले आहेत. सदरची मोहीम पोलीस अधीक्षक गडचिरोली श्री निलोत्पल, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशासन श्री सत्यसाई कार्तिक, अप्पर पोलीस अधीक्षक गडचिरोली श्री गोकुळ राजजी, उपविभागीय पोलीस अधिकारी गडचिरोली श्री सूरज जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन गडचिरोलीचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक.